या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. पाहूयात काही विशेष घडामोडी. वसईमध्ये तीन तरुणांना समाजकंटकांनी मारहाण केल्याची बातमी समोर येते. आयफोन सतरा वरच्या भगव्या रंगावरही मारहाण केल्याचा आरोप करण्यात येतोय. वसई पूर्वच्या गेवराईपाडा परिसरामध्ये ही घटना घडली. आयफोनवर भगवा रंग का दाखवला असं म्हणत मारहाण केल्याचा आरोप करण्यात येतोय. वसईच्या वालीव पोलिसांनी मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल केलाय. मारहाण करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी ताब्यातही घेतलाय आणि यापुढचा तपास सुरू केलाय.
आम्ही कंपनीतून सुटून आलो, घ- घरी जात होतो, तर माझ्या भावाचा फोन आला, तर मी कॉलवर बोलत होतो. तर तिथून एक मुलगा आहे ना, तिथं ग्रुप होते त्यांचे, ते आम्हाला सांगतात का, म्हणजे आम्हा- मला बोलला, हे भांडे आयफोन दिखाऊ आज, म्हणजे हरकते पण असं खालतून म्हणजे असं दाखवत पण होता. तर मी त्याच्याकडे गेलो बोलायला, तर त्याला बोललो वगैरे, जरा बोललो, शिव्यागाली केली मी. तर त्याचा एक मागून दुकानवाला होता ना, तो आला, अंगावर आला माझ्या. तर अंगावर आला तर आम्ही बोललो का असं भांडणं बिंडणं झाली थोडी तिथे. ते नंतर त्या लोकांनी आम्हाला मारलं वगैरे.
आम्ही काम कामावरनं जात होतो घरी, तर आम्ही ते त्यांनी म्हणजे याचा आम्हा माझा मित्रच आहे, तर त्याला काय सांगितलं तर हे विचारायला गेला, तर त्यांची काय जबरदस्ती काय झाली, तर शिव्या बिव्या घाल झाल्यानंतर मग आमच्यावर ते अंगावर चढून आले आणि मारायला लागले आम्हाला, ते खाली पाडून ती मारला आम्हाला आणि मला मुक्का मारलं ते लागलं.
दोन भावांच्या भांडणात धाराशिव जिल्ह्याचं मोठं नुकसान झालंय असं वक्तव्य प्रताप सरनाईक यांनी केलेलं आहे. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. एक पाण्यात उतरून रील बनवतो तर दुसरा सोशल मीडियावर स्वतः स्वतःची पाठ थोपटून घेतोय असं सरनाईक यांनी वक्तव्य केलंय. त्यामुळेच विकासाचा जो पूर्ण प्रश्न आहे तो तिथेच खोळंबलेला आहे, अडकलेला आहे, इथे विकास होत नाही. आणि त्याचं हे एकच कारण आहे की दोन भावांमधले असलेली जी काही भांडणं आहेत, दोन भावांच्या भांडणांमुळे जिल्हा मागे आहे असं प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं काम केलं तर आपला जिल्हा जो आहे तो चांगल्या प्रगतीपथावर जाईल असं त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. मुख्यमंत्री महायुतीचे आहेत, तुमचे पालकमंत्री महायुतीचे आहेत, शिवसेनेचे मुख्य नेते हे सुद्धा महायुतीचे आहेत आणि चांगल्या प्रकारचं काम करण्याची संकल्पना त्यांच्या नगर विकास खात्याच्या माध्यमातून जिल्ह्यासाठी करण्याची त्यांची भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
त्याचा विकास का खुंटला त्याचं एकच कारण आहे, दोन भावांमधली असलेली भांडणं आणि दोन भावांच्या भांडणामुळे जिल्हा मागासलेला आहे. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने काम केलं. मुख्यमंत्री महायुतीचे आहे, तुमचे पालकमंत्री हे महायुतीचे आहे, शिवसेनेचे मुख्य नेते हे महायुतीचे आहेत आणि चांगल्या प्रकारचं काम करण्याची संकल्पना त्यांच्या नगर विकास खात्याच्या माध्यमातून या जिल्ह्यासाठी करण्याची त्यांची भावना आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या वाळूंज परिसरामध्ये बियर घेऊन जाणारा ट्रक उलटल्याची घटना घडलेली आहे. बियर डिलिव्हरीसाठी घेऊन जाणारा ट्रक एकाला वाचवण्याच्या नादामध्ये उलटलेला आहे. रांजणगाव रस्त्यावरती ट्रक उलटल्यानंतर बियरच्या बाटल्यांचा अक्षरशः खच पाहायला मिळाला. ट्रक उलटल्यानंतर तळीरामांची मात्र या ठिकाणी बियरचे बॉक्स पळवण्यासाठी झुंबड उडाली. चालक जो आहे तो चालक केबिनमध्ये अडकलेला होता, मात्र त्याला वाचवायचं सोडून इथे जे नागरिक आहेत त्यांनी बियरच्या बॉटल पळवण्याकडे लक्ष केंद्रित केलं. या घटनेची माहिती मिळताच वाळूंज एमआयडीसी पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले आणि हा संपूर्ण प्रकार जो आहे तो आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. ट्रक चालकानं अचानक एका माणसाला वाचवताना ब्रेक मारला आणि त्याच वेळेस चालकाचा ताबा सुटून तो रस्त्यावर पलटी झाला. हा व्हिडिओ सुद्धा प्रचंड व्हायरल होत आहे आणि याबाबत समाज माध्यमांवर टीका सुद्धा व्यक्त केली जाते. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. बीडच्या मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण झालंय. स्वर्गीय संतोष देशमुख यांचा तिथीनुसार आज प्रथम पुण्यस्मरण आहे. वर्षभरानंतर देशमुख कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. सुरेश धस, अजित पवार किंवा मग इतर जे दिग्गज नेते आहेत किंवा इतर क्षेत्रातली मंडळी आहेत त्यांच्याकडून देशमुख कुटुंबियांचं सांत्वन केलं गेलंय. मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा संतोष देशमुख यांना श्रद्धांजली वाहिली आहे आणि आपलं मत व्यक्त केलेलं आहे.
पी आज सुद्धा फरार आहे. मी मागच्या वेळेस बी बोलताना म्हणलो होतं, तो जिवंत आहे की नाही आहे. दुसरा विषय की या कोर्ट केस संदर्भात जे काही सरकारी वकील आहेत त्यांचं आम वारंवार ह्या संदर्भातलं बोलणं होतं, त्यांच्या परिवाराशी बोलणं होतं. आता येणाऱ्या ह्या बारा तारखेला या केस संदर्भातले दोषारोपपत्र सुद्धा दाखल येणार.
तू जर इथून पुढं काही अशा काड्या केल्या आणि तुम्ही नावं सांगत जा धनंजय भैया, तुम्हाला कोणाची धमकी आली नुसतं ते मीडियातून येत आहे आम्हाला ऐका, नाव घेत जा तुम्हाला जर फोनवर धमकी आली. आता इथून पुढे आम्ही नीट करायची तयारी ठेवायला लागलो आणि त्याच्याशिवाय जगणारच नाही आपण सुद्धा. संतोष भैयाला खरा न्याय द्यायचा असला, त्यांच्या लेकरा बाळाला न्याय द्यायचा असला तर आपल्याला सुद्धा आता जसं तसं वागावंच लागणार. गप बसाव किती दिवस तुम्ही इथले सगळे उठा आणि आमच्या तोंडात चपला हाणा आम्ही जर चुकत असलो तर. गप बसाव किती दिवस, जर आमचे मुर्देच पडायला लागले तर गप तरी किती दिवस बसायचं? याच्यापेक्षा काय क्रूर हत्या व्हायला पाहिजे.
पुण्यातील राजगुरुनगरमध्ये भाजप उमेदवारानं तरुणाला मारहाण केलेली आहे. भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार शिवाजी आंधळ्यांनी एका तरुणाला मारहाण केल्याचे समोर येत आहे. तिन्हेवाडी रोडवर कारमध्ये बसलेल्या या तरुणाला मांदळ्यांसह पाच जणांकडून मारहाण करण्यात आलेली आहे. मारहाणीची ही सगळी घटना जी आहे ती सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. निवडणुकीच्या काळामध्ये मारहाण करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. मारहाणीची ही सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. पुण्याच्या राजगुरुनगर मधील हा संपूर्ण प्रकार आहे. भाजप उमेदवारांनाच तरुणाला मारहाण केल्याचं समोर येत आहे. एक तरुण गाडीमध्ये बसून होता आणि त्याच ठिकाणी तू का बसलायस या संशयावरून तू पैसे वाटतोयस का असे प्रश्न विचारून त्याला मारहाण झाल्याचं म्हटलं जात आहे. याबाबत पोलीस स्थानकामध्ये फिर्याद नोंदवण्यात आलेली आहे आणि आपल्या फिर्यादीमध्ये एकंदरीत हा सगळा प्रकार जो आहे तो म्हणताना पाहायला मिळाला. याचा पुढील तपास जो आहे तो राजगुरुनगर पोलीस करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.